नमस्कार, नॉनव्हेज खवय्यांसाठी खास किचन टिप्स आज आपण पाहूया. 1. चिकन फ्राय करताना चिकन जास्त वजनाचे मोठे व त्याचे पीस मोठे असतील तर चिकनच्या तुकड्यांना लावायचा सॉस व मसाला लावायच्या आधी काट्याने सर्व बाजूनी टोचून घ्यावे. जेवढा वेळ मुरेल तेवढे चांगले लागते. जेवढे चिकन मसाल्यात जास्त मुरेल तेवढे पटकन पण शिजते आणि चविष्टसुद्धा लागते. 2. चिकन फ्राय फ्राईंग पॅनमध्ये फ्राय करायच्याऐवजी कढईमध्ये जास्त तेलात फ्राय म्हणजे डीप फ्राय केले तरी चालतात. 3. चिकन मसाला व इतर नॉनव्हेज पदार्थात कांदा जास्त लागतो. कांदे काही वेळा खूप महाग असतात. अशावेळी पाव किलो लाल भोपळा किसून थोडी वाफ देऊन कांदा परतून झाल्यावर कांद्यात टाकून परतवावा. ग्रेव्ही दाट होते व चवीत फारसा बदल होत नाही. 4. तंदुरी चिकनकरता चिकन थोडेसे छोट्या आकाराचे व कमी वजनाचे वापरावे, म्हणजे ओव्हनमध्ये पटकन शिजते. 5. तंदुरी चिकनला लावायचे दही पाणी काढून चक्क्याप्रमाणे घट्ट करून लावावे, म्हणजे चिकनला जास्त पाणी सुटत नाही व चवही चांगली येते. 6. चिकनमध्ये देशी चिकन, इंग्लिश व बॉयलर असे 3 प्रकार असतात. देशी चिकन व इंग्लिश चिकन शिजायला वेळ लागतो पण चवीला छान असतात. या चिकनला फॅट असते. बॉयलर चिकन पटकन शिजते व त्याला फॅट नसते. बॉयलर चिकन जास्त शिजल्यास कुस्करते व हड्डी सेपरेट होते. 7. अंड्याचे ऑमलेट करताना नेहमी मंद आचेवर करावे, कारण अंड्याचा भाग काळा झाल्यास करपट लागतो. 8. ऑमलेट शक्यतो नॉनस्टिक फ्रायपॅनवर करावे, म्हणजे तेल कमी लागते. 9. फ्राय अंड्यांमध्ये वापरायची अंडी अगदी ताजी असावीत, नाहीतर अंडे फोडल्यावर पांढऱ्याबरोबर पिवळा बलकही सगळीकडे पसरतो. 10. पुलाव करताना अगोदर नुसते मटण शिजवून घेऊन नंतर पुलाव करता येतो, पण मटणाच्या पाण्यातच पुलाव शिजवावा म्हणजे स्वादिष्ट लागतो. 11. कोणतेही मासे धुताना लिंबाचा रस पाण्यात मिसळून त्यात खळखळून स्वच्छ धुवावेत, म्हणजे त्यांचा शिळेपणा असेल तर व तसेच माशाचा वासही कमी होतो. 12. मासे फ्राय करताना माशांना कोकम आगळ, लिंबूरस, व्हिनेगर, चिंचेचे पाणी आणि मसाले यात मुरलेल्या माशांची चव चांगली लागते. मासे फ्राय करताना वरील कोटिंगसाठी तांदळाचे पीठ, बारीक रवा, ज्वारीचे पीठ, डाळीचे पीठ अथवा ब्रेडक्रम्स वापरले तरी चालतात. 14. माशांचा रस्सा करताना नारळ न घालता नुसत्या टोमॅटो व कांद्याच्या ग्रेव्हीचा पण रस्सा चांगला लागतो, परंतु असा रस्सा थोडा पातळ होतो. 15. माशांचा रस्सा पांढऱ्या मोकळ्या भाताबरोबर चांगला लागतो. 16. माशांचा रस्सा नारळाऐवजी नारळाचे दूध घालून पण छान होतो. 17. ऑमलेट करताना तव्यावरील तेलात थोडे मीठ भुरभुरून पसरावे, म्हणजे ऑमलेट तव्याला चिकटत नाही. 18. फोडणीमध्ये कांदा परतल्यावर तिखट घालून परतल्यास चिकनला रंग व तवंग चांगला येतो.
19. अंडी उकडण्यासाठी प्रथम एका भांड्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवा. लक्षात ठेवा की अंडी उकडताना अंडी बुडतील तेवढे पाणी घाला. पाणी उकळायला लागल्यावर त्यात हळूहळू अंडी सोडा. अंडी उकळताना गॅसची आच नेहमी मध्यम ठेवा. आता या गरम पाण्यात अर्धा चमचा मीठ टाका. यामुळे अंड्यातील द्रव बाहेर येणार नाही आणि अंडी सुमारे 10 मिनिटं उकळल्यानंतर गॅस बंद करावा. उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका. ती जराशी फोडा आणि थोडा वेळ थंड पाण्यात ठेवा. अशाने अंड्यांची साल पटकन निघतील. 20. क्रिस्पी फ्राईड चिकन बनवण्यासाठी घरी चिकन तळताना अनेकदा त्यात तेल शोषले जाते आणि ते क्रिस्पी होत नाही. तर चिकन बुडवण्यासाठी बॅटर तयार करत असाल तर त्यात तांदळाच्या पिठाचा वापर करा. ते बाइंड करण्यासाठी थोड्या प्रमाणात बेसन घ्या. यामुळे हॉटेलसारखी चव आणि क्रिस्पी चिकन तयार होईल. 21. मासे शिजवायचे भांडे पसरट घ्यावे आणि शिजवल्यावर चमच्याने जास्त हलवू नये, तसेच जास्त शिजवू नयेत. मासे जास्त शिजवल्यास कुस्करतील. वाढतानाही चमच्याने अलगद तुकडी काढावी आणि जास्त हलवल्यास मासे कुस्करतील. 22. ओला जवळा घेताना स्वच्छ व पांढऱ्या रंगाचा ताजा बघून घ्यावा. 23. फिकट गुलाबी रंगाचे मटण कोवळे असते व चटकन शिजते. तांबूस किंवा लाल रंगाचे मटण जून असते, त्याला हिरमूस वास असतो. 24. चिकन किंवा मटण कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा पातेलीत वाफेवर शिजवल्यास जास्त चवदार होते. 25. चिकनमध्ये कांदा जास्त घातल्यास थोडीशी गोडसर चव येते. तसेच खोबऱ्याचे वाटणही जास्त लावल्यास चवदारपणा कमी होतो. बेताचे वाटण लावल्यास चिकन जास्त चवदार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.